नेरले तालुका वाळवा येथील संजय यशवंत पाटील हे महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ सांगली आगारातून एकतीस जानेवारी रोजी सेवानिवृत्त झाले. संजय पाटील यांनी गेली पंचवीस वर्ष विना अपघात एस टी महामंडळात प्रामाणिकपणे आपली सेवा बजावली. त्याबद्दल त्यांचा सेवानिवृत्तीनिमित्त नेरले येथे सत्कार समारंभ सोहळा संपन्न झाला. यावेळी त्यांचे नातेवाईक, मित्रमंडळी, सांगली आगारातील त्यांचे सहकारी, नेरले येथील ग्रामस्थ यांनी त्यांचा सहपत्नीक सत्कार केला.
आमचे मित्र श्री संजय यशवंत पाटील आज दिनांक जानेवारी एकतीस रोजी एस टी महामंडळाच्या चालक पदावरून तब्बल पंचवीस वर्ष सेवा करून आज सेवानिवृत्त झालेत. <clears throat> आज त्यांच्या सेवानिवृत्तीनिमित्त आम्ही सर्व सहकारी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी जमलेलो आहोत. संजय पाटलांच्या बाबतीत सांगायचं झालं तर त्यांना आम्ही सगळे एस वाय बापू असे संबोधतो. पंचवीस वर्षाच्या कालावधीत <clears throat> त्यांनी उत्तम प्रकारे एस टीमध्ये सेवा बजावली. तसेच त्यांच्या कौटुंबिक जीवनात जे चढउतार आले त्या चढात ते खंबीरपणे उभे राहिले. तसेच आमचे जे सहकारी आहेत त्यांच्या प्रत्येकाच्या कार्यक्रमामध्ये सुखदुःखामध्ये नेहमीच सहभागी असणारे एस वाय बापू यांना आम्ही शुभेच्छा देण्यासाठी आज आलेलो आहोत. तरी त्यांच्या पुढील जीवनासाठी आम्ही सर्व हार्दिक शुभेच्छा देतोय. त्यांचं पुढलं आयुष्य सुख समृद्धीचं आणि आरोग्यपूर्ण जावं ही सदिच्छा व्यक्त करतो.
ते नवीन पिढीतील वडील बंधू बापू यांच्या सेवानिवृत्तीच्या कार्यक्रमानिमित्त आपण आज इथं सर्वजण जमलेलो आहोत. त्यांचा आजपर्यंतचा प्रवास, त्यांनी आजपर्यंत केलेलं कष्ट नजरेसमोर येतं. एकोणीसशे शहाऐंशी सालापासून आज तीस बत्तीस वर्ष झाली अविरत असं केलेलं कष्ट आणि जी काय त्यांना मिळालेली सर्व्हिसमधले वीस पंचवीस वर्ष, त्या वीस पंचवीस वर्षामध्ये विना अपघात अशा पद्धतीनं त्यांनी सेवा दिली. ती सेवा देत असताना कुटुंबाकडे लक्ष दुर्लक्ष होऊन दिलं नाही. कुटुंब चांगल्या पद्धतीने उभा केलं, आम्हा भावंडांच्याकडे लक्ष ठेवलं. त्यांनी एकोणीसशे शहाऐंशी नंतरच्या ज्या दहा वर्षाचा जो काळ होता त्या काळामध्ये सुद्धा एवढा यातना सोसल्यात. ज्या वेळेला ते पहिल्यांदा ट्रकवर गेले, खेराडेवांगीचा ट्रक होता, कोंडीबा जगताप म्हणून आमच्या दाजींचे चुलत भाऊ होते, त्यांनी त्यांना घडवलं. ते घडवत असताना काका तुम्हाला एक उदाहरण सांगतो. ते साईडला बसायचे, यांना ड्रायव्हिंग करायला लावायचे. ड्रायव्हिंग करत असताना गिअर टाकताना एखादा जर गिअर वाजला तर त्यांची बोटं मांडीवर उठायची. ते वर सुद्धा आम्ही पाहिले. अशा पद्धतीनं अशा पद्धतीनं त्यांनी ड्रायव्हिंग शिकलेलं आहे. आणि एवढ्या कष्टातून आज ते स्वतःच्या पायावर चांगल्या पद्धतीने उभा आहेत. दोन्ही मुलींची लग्न अतिशय सुखात आहेत. आता इथून पुढं फक्त त्यांनी आपलं आपण स्वतः आणि आपली बायको बस, खरंच बस, सुखानं आनंदानं राहावं अशी माझी प्रामाणिक इच्छा आहे. कारण त्या दोघांना आतापर्यंत कधीही असं निवांत कुठं बाहेर फिरायला गेलेत, कुठं इकडे गेलेत असं कधीही मी पाहिलेलं नाही आणि त्यांना ते शक्य पण झालेलं नाही. पाहुण्यांच्याकडे जायचं म्हणलं तरी सुद्धा त्यांना ते शक्य झालेलं नाही. तर जो काळ आताच आहे इथून पुढचा, तो त्यांनी असा एकमेकांच्या सहवासात एकमेकांच्यासाठी फक्त दोघांच्यासाठी घालवावा असं मी त्यांना एक आपल्या समक्ष एक विनंती करत आहे. पाहुण्यांच्याकडे जावा म्हणलं, या कार्यक्रमाला जावा म्हणलं, मला सुट्टी नाही, मला रजा नाही, मला कामावर गेलं पाहिजे. ट्रकवर होते त्यावेळेला म्हणलं मी जाऊन या इकडं, आज आहे दोन दिवस, मी रात्रभर डोळं फोडलेत, मला शक्य नाही, बापू हे करा, मला शक्य नाही, अशी त्यांची जी उदाहरणं होती. पण त्यांनी कधी मला त्रास झालाय, मला कळ कळ येते, मला दुखतंय असं कधी म्हणले नाहीत. ट्रकवर असताना जे ड्रायव्हिंग केलं त्या ड्रायव्हिंगच्या काळामध्ये सुद्धा त्यांच्या हाताला असे असे घट्टे पडलेले होते. रात्र रात्र दिवस दिवस कंटिन्युअस ट्रकवर काम केलं त्यांनी. एक दोन वेळा काही किरकोळ अपघाताचे ट्रकवरचे प्रसंग सुद्धा जर आठवले आत्ता तरी सुद्धा आपल्या अंगाचा थरकाप होतो, असे काही प्रसंग पण होते, ते प्रसंग पण भोगलेत. आम्ही तसं म्हणू नये पण म्हणायची वेळ येते, काय पर्याय नाही. जो शहाऐंशी पासूनचा जो दहा वर्षाचा जो काळ होता, शहाऐंशी ते साधारणपणे बा दहा बारा वर्षाचा जो काळ होता, त्या काळामध्ये जे भोगलं, आमच्या आप्पांनी सांगितलं, तो खरंच अतिशय अतिशय म्हणजे अतिशय असा वेगळा काळ होता. आणि त्या काळात आम्हाला जे आमच्या आईवडिलांचे, सगळ्या पाहुण्या पयांचे, तुम्हा सर्वांचे आशीर्वाद आणि शुभेच्छा होते, म्हणूनच आम्ही आज इथं उभा राहून मामांच्या समोर आमच्या आज आम्ही बोलू शकतो. अन्यथा आम्हाला आम्हाला वाटत पण नव्हतं, कधी स्वप्न सुद्धा पडलं नव्हतं की आम्ही असं ह्या ठिकाणी उभा राहून ह्या ठिकाणी बोलायला आम्हाला मिळेल असं. तर अशा पद्धतीनं बापूंनी कष्ट केलेलं आहे आणि त्या कष्टाचं चीज पण झालेलं आहे. तर इथून पुढं परत एकदा सांगतो सर्वांच्या साक्षीनं की तुम्ही दोघांनी आनंदात सुखात इथून पुढचं आयुष्य घालवावं एवढीच विनंती करतो आणि थांबतो.
बरोबर घेऊन जन्माला येतात. काही माणसं च्यावर मोठेपण लादलं जातं काही माणसांच्यावर, आणि काही थोडी माणसं अशी असतात की आयुष्यभर कष्ट करून संपत्तीच्या बाबतीत मी बोलत नाही, पण माणुसकीच्या बाबतीत, लोकसंग्रहाच्या बाबतीत फार मोठा संग्रह स्वतःच्या भोवती उभा करतात. त्यातले दोन भाऊ म्हणजे प्रदीपांना आणि त्यांचे हे बंधू, हे दोघंजणी भाऊ त्यापैकी आहेत. त्यांचं हे मोठेपण, त्यांचं कर्तृत्व त्यांनी शून्यातून उभं केले, याचा सार्थ अभिमान आम्हा मित्रमंडळींना वाटत असतो. बरीचशी लोकं बोललेले आहेत, त्यामुळं आता तेच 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 पुन्हा पुन्हा बोलण्यात काय अर्थ नाही. या शुभप्रसंगी, या आनंदाच्या क्षणी म्हणजे हे कंडक्टर साहेबांना, त्यांच्या कुटुंबाला, प्रदीपांना, त्यांच्या सर्व कुटुंबाला आम्हा गौरव समितीच्या सर्व सदस्यांच्या वतीनं आणि आमच्या परिवाराच्या वतीनं त्यांना लाख लाख शुभेच्छा.
भावभावनांचा कल्लोळ निर्माण करणाऱ्या एका गोड कार्यक्रमासाठी आपण एकत्र जमलेलो आहोत. सेवानिवृत्ती म्हटलं की माणसाच्या पुढं सकाळी डबा घेऊन जाणं, घरातल्याला गडबड करणं, घरातल्यांनी डबा बांधून देणं आणि मग त्या वेळेत ड्युटीवर हजर होणं आणि ड्युटी संपवून पुन्हा घरी येणं, असं एक प्रकारचं रुटीन असते. आणि मग बापूंचं ते रुटीन आता बंद होणार आहे. आणि मग वेळ कसा घालवायचा, काय घालवायचा आणि मग कसं काय, मग तिथले सहकारी रोज भेटणार नाहीत, अशी एक उराशी खंत खरं तर असते. म्हणून तर असा संमिश्र भावभावनांचा हा कार्यक्रम आहे. मगाशी आल्या आल्या फौजी भेटले, अण्णांच्याकडे बघितलं, प्रदीप अण्णा अत्यंत भावनावश झालेलं त्यांच्या चेहऱ्यावरून जाणवलं.
वर त्यांच्या भगिनी आल्या, त्यांनी अतिशय भावनिक साध प्रत्येकाच्या हृदयाला घातली. आणि बाप भाऊ नव्हे तर बापच, भाऊ बापाच्या भूमिकेत कसा वावरतो ह्याचं एक ज्वलंत आदर्श असं उदाहरण खरं तर बापू आणि अण्णांच्या रूपात आपल्याला सर्वांना समोर पाहायला मिळालं. आम्हाला इथं मळ्यात आल्यानंतर नेहमीच राम आणि भरत भेटतो. या दोघांचं प्रेम प्रचंड. आणि आमची जी गौरव कमिटी आहे इथं त्या गौरव कमिटी संस्थापक सुभाष आबा आलेत, प्रदीप अण्णा आमचे कार्याध्यक्ष आहेत, अध्यक्ष आमचे पंजाबराव पाटील सर आहेत, आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक जे बी भाऊ आहेत, आमचे डॉक्टर रोकडे आहेत, आमचे राहुल दादा आहेत, जालिंदर पाटील आहेत, राजाराम जांभळे सर आहेत, सेवानिवृत्त गट शिक्षण अधिकारी दुर्गळे साहेब आहेत, मेजर आप्पासाहेब कुंभार देश सेवा केलेले आहेत. अशी विविध क्षेत्रात काम केलेल्या गौरव कमिटीनं आज इथं आपल्याला सन्मानित करण्यासाठी आम्ही सगळे आलोय. अण्णा आमचे कार्याध्यक्ष आहेत. अण्णा आमच्यापेक्षा वयाने लहान आहेत, परंतु अण्णांच्याकडे बघितलं तर अनेक आदर्श. मग ती कुटुंब व्यवस्था असेल, समाजामध्ये कसं वावरावं असेल, मॅनेजमेंट कशी करावी असेल. आणि हे खरं तर आम्ही म्हणजे जरी केस जात असली, पिकली असली तरी आजही बऱ्याच बाबी अण्णांच्याकडनं घेतो. आणि मग हे एक आदर्श कुटुंब अण्णांचं बापूंचं म्हणून आम्ही या कुटुंबाकडे बघतो. बापू, तुम्ही आज सेवानिवृत्त झालाय, परंतु काम करायसाठी अनेक क्षेत्र आहेत आणि जी क्षेत्र नेरल्याच्या पाठरीमध्ये दोन बाजू आहेत. एकीकडे चांगली क्षेत्र वाट बघतात सामाजिक काम करणाऱ्यासाठी आणि एकीकडे मग कुठंतरी तर आपलं आपली परंपरा जी आहे ती त्यामुळं तुम्ही या पुढच्या काळातही तुमचा काळ आनंदी जावा, अतिशय समाधानानं जावा, आपणाला उदंड निरोगी असं दीर्घायुष्य लाभावं. आणि आजच्या कार्यक्रमाचं खरं अतिशय छान नियोजन झालं. अण्णा मला म्हणजे थोडंसं लेट केलं, आम्हाला जरा थोडं आमचे मेंबर सगळे येईपर्यंत थोडासा वेळ झाला, नंतर बरोबर चारला आम्ही इथे येत होतो. आणि आणि काही वक्त्यांच्या आपल्याबद्दलच्या भावना आमच्यापर्यंत पोहोचल्या असत्या, आल्या असत्या. आमच्या या गौरव कमिटीच्या वतीनं तुम्हाला उदंड निरोगी दीर्घायुष्य चिंतितो. तुम्हाला येणारा सगळा काळ, खरं तर आत्तापर्यंत तुम्ही सुरुवातीचा काळ प्रतिकूल संघर्ष, अनेक अनुभव प्रापंचिक असतील, सामाजिक असतील, परिस्थितीजन्य असतील, हे सगळे जरी अनुभवले असले तरी हा तुमचा सोनेरी काळ तुमचा पुढं आवर्जून उभा आहे. आणि या सगळ्या काळाला सेवानिवृत्तीच्या नंतरच्या सामोरं जात असताना तुम्हाला मन तुम्हाला अतिशय आनंद असा मिळावा, तुम्हाला उदंड निरो निरोगी दीर्घायुष्य लाभावं अशी परमेश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि ही खरं तर भावांची जोडी ही एक आदर्श म्हणून नेरल्याच्या त्या इतिहासामध्ये, कुटुंब व्यवस्थेच्या इतिहासामध्ये तुमच्या कुटुंबाची निश्चितपणानं सुवर्ण अक्षरांनी नोंद झाल्याशिवाय राहणार नाही आणि पुढच्या पिढीला ते मार्गदर्शक ठरेल असा आत्मविश्वास बाळगतो आणि मी थांबतो.
शुभप्रसंगी दोन शब्द बोलण्याचा योग आला, त्यामुळे फारच समाधान वाटलं. संजय दादांचा एक व्यवसाय किंवा नोकरी एस टीमध्ये होती, सरकारी सेवा होती, मनोभावे त्यांनी सेवा केली. त्यांचं डेसिग्नेशन काय होतं? Conductor to conductor,
Driver driver.
चालक.
ड्रायव्हर, चालक, सारथी थोडक्यात, किंवा चक्रधारी.
करेक्ट.
आणि हे चक्रधारीचं काम त्याने अतिशय यशस्वीपणे पार पडले. चक्रधारी काय करत असतो? श्रीकृष्ण महाभारतात चक्रधारी होता, सारथ्याचं काम करत होता, फक्त दिशा दाखवत होता. म्हणजे दिशा दाखवून त्या ठिकाणी आयुष्यभर त्यांनी चांगल्या पद्धतीनं एस टीची सेवा केलेली आहे, घरातली सेवा केलेली आहे, समाजाची सेवा केलेली आहे. आणि शेती शेती असो किंवा कौटुंबिक काय जे काय असो, नातीगोती असो, ते अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांनी सांभाळलेले आहे. त्यांनी मनापासून ह्या सगळ्या कुटुंबावर त्यांनी प्रेम केलेले. आम्हाला प्रदीप अण्णाच्या रूपाने या ठिकाणी ते प्रत्यक्ष पाहायला मिळाले. त्यांचा माझा असं काही जास्त कधी जास्त गौरवाचा संबंध आलेला नव्हता, परंतु अण्णांच्यामुळे या ठिकाणी चांगल्या पद्धतीने त्यांना माहिती मिळालेली. त्यांनी उर्वरित आयुष्य या ठिकाणी सेवानिवृत्त झालं म्हणजे काय, त्या नियमाप्रमाणे ते व्हावंच लागतंय, परंतु खऱ्या अर्थाने तुम्ही सेवानिवृत्त नाही, आता कामात बदल करायचा. कामात बदल, विश्रांती, कामात बदल म्हणजे विश्रांती किंवा सेवानिवृत्ती एवढंच आहे. तुम्हाला तुमच्या आवडीचं जे काय काम आहे ते तुम्ही करत राहणारच आहे आणि ते करावं. आणि हे करत राहा अखेरपर्यंत ते आपल्याला आपल्याला झेपेल अशा पद्धतीनेच करावं. धार्मिक ह्याच्यात या, सामाजिक ह्याच्यात जा, राजकीय ह्याच्यात जा, तुम्हाला जिथं आवड राजकीय ह्याच्यात काय तुम्ही काय येऊ नका, खरं त्यांचा तो पिंड नाही. तर या ठिकाणी त्यांना ज्या आवडता छंद असेल तो जोपासा, एवढंच माझं सांगणं आहे. आणि तुमची सगळ्यांची कृपादृष्टी आम्हा सगळ्यांच्यावर राहू द्या आणि तुम्हाला इथून पुढचं आयुष्य आरोग्य चांगलं लाभावं, सुखसमाधान लाभो, समृद्धी लाभो आणि मुलाबाळांनी मुलाबाळांचं छत्र ते कायम राहावं मुलाबाळांच्यावर, एवढी अपेक्षा व्यक्त करून तुम्हाला सेवानिवृत्तीच्या हार्दिक शुभेच्छा.
त्यांचे सर्व स्नेही ग्रामस्थ, गौरव कमिटी, खरं म्हणजे सेवानिवृत्ती हा हा कार्यक्रम प्रत्येकाच्या जीवनात लाभत नाही, काय भाग्यवान माणसांच्या जीवनात तो लाभतो. कारण सेवेतनं निवृत्त होयाचा कालखंड आहे तो बऱ्याच अडचणी असतात, पण त्या सगळ्यात चांगलं काम केलेल्याची पोचपावती म्हणजे सेवानिवृत्तीचा कार्यक्रम. कारण माणूस चांगलं काम केल्याशिवाय, त्या क्षेत्रात वाहून देऊन काम केल्याशिवाय त्याला सेवानिवृत्तीपर्यंत पोचणं फार कठीण काळ आहे. आजच्या धावत्या युगात तरी हा अतिशय कठीण भाग आहे आणि असा कठीण भाग पर्यंत पोचून बापूंनी समाजापुढे एक अवधू काकांनी सांगितलं तसं एक जे आदर्श तयार केले त्यातला हा एक आदर्शच तयार केलेला आहे. आमच्या गौरव कमिटीनं या वेळेला बापूंच्या उर्वरित जीवनासाठी शुभेच्छा द्यायचा आमच्या आमची इच्छा झाली आणि म्हणून आम्ही इथं आलो. खरं म्हणजे बापूसनी शुभेच्छा देण्यासारखं त्यांचं ही नाही, त्याला कारण असं की त्याच्यापेक्षा शुभेच्छेच्या पुढं ती गेले. अतिशय प्रतिकूल परिस्थितीतून लहानपणी त्यांचं घा गेलं, त्यानंतरचं चांगले दिवस आलं, त्यानंतर पुन्हा त्यांच्याकडे एक दुःखाचा मोठा आघात झाला आणि या सगळ्यातनं सावरत सावरत आज पुन्हा पुन्हा ते कुटुंब एक एक चांगल्या ह्याच्यापर्यंत आलेलं आहे. अशीच त्यासनी परमेश्वर ह्या सगळ्या चांगल्या वाईट संमिश्र जीवनातनं यशस्वी जसं केलं तसं इथून पुढच्या राहिलेल्या जीवनात त्यासनी परमेश्वरानं दीर्घायुष्य द्यावं व सुखी जीवन त्यांचं इथून पुढं व्हावं एवढीच परमेश्वर मी प्रार्थना करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.